नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्यांच्या जोरावर निवडून आले अशा लाडक्या बहिणींना 1500 नाही तर मिळणार फक्त 500 रुपये. राज्यातल्या 8 लाख लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. महायुती सरकारकडून महिलांसाठी सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र आता तब्बल 8 लाख लाडक्या बहिणींच्या या पैशांना कात्री लागणार असून त्यांना केवळ 500 रुपये इतकाच हप्ता मिळणार आहे. राज्यातल्या 8 लाख महिलांना नमो शेतकरी कार्यक्रमाअंतर्गत 1000 रुपयांचा सन्मान निधी दिला जातो. त्यामुळे आता अशा महिलांना जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना केवळ 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. अशा महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात केली जाणार आहे. सरकारकडून करण्यात आलेल्या छाननी प्रक्रियेतून 8 लाख महिला या दोन योजनांचा लाभ घेत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे येणाऱ्या महिन्यात हप्त्यात अशा लाडक्या बहिणींना केवळ 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे.